Good morning friends, कसे आहात तुम्ही? सीमास लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे ना अशा लोणच्याच्या बरण्या आपल्या सगळ्यांच्या घरात असतात, पण ते लोणचं संपल्यानंतर त्या बरण्या इतक्या काही क्यूट असतात ना, आपल्याला टाकून द्यायचं अजिबात मन होत नाही. आणि आपण जर का एक समजूतदार आणि काटकसरी गृहिणी असाल तर आपण अशा बरण्या अजिबात टाकूनच देत नाही. त्यांना अजून आपण वर्षभर वापरणार आणि जोपर्यंत त्या स्वतः फुटत नाही तोपर्यंत टाकून देणार नाही. तर मलाही तसंच होतं आणि त्यांचा शेप पण खूप छान होता. तर म्हटलं चला आज ना तेलाच्या बरण्या वगैरे सगळं मी क्लीन करायला घेतलं होतं. तर म्हटलं चला आता हे तुम्हाला ना अगदी सोपी आयडिया सांगते. टिश्यू घ्यायचा आहे आणि ह्याच्या चिकट आतून सगळं ते तेलकट वगैरे असतं ना ते काढण्यासाठी आपण गरम पाणी घालायचं आहे, टिश्यू बरणीमध्ये घालायचं आहे आणि झाकण लावून फक्त आपल्याला असं असं हलवून घ्यायची बरणी छान आणि सगळं ते टिश्यूला लागून जातं ते तेलकट जे लोणच्याचं असतं ना ते सगळं, आणि पटकन बरण्या क्लीन होतात. कारण हाताने वगैरे आपण जर का स्वच्छ करायला गेलं ना तर एक म्हणजे हात बरणीमध्ये जात नाही आणि त्यामुळे त्या काही व्यवस्थित क्लीन होत नाही आणि आपली जी घासणी असते ना ती पण खूप खराब होऊन जाते. ती परत पुन्हा वापरण्याच्या लायकीची राहत नाही अजिबात, कारण ती खराब झाली ना तर त्यातनं सगळ्या लोणच्याचा वास येतो आणि आपण ती टाकूनच देतो. मग हे सगळं टाळण्यासाठी मी काय करत असते, टिश्यू घेते, गरम पाणी घेते आणि ते बरणीमध्ये टाकून द्यायचं, छान असं हलवून घ्यायचं दोन तीन मिनटं आणि त्यानंतर सगळ्या बरण्या क्लीन होऊन जातात. फक्त मग नंतर साध्या आपण याच्याने डिशवॉशरने वगैरे स्वच्छ करून घेऊ शकतो. आणि हो, याचा एक फायदा अजून एक होतो की वर जे स्टिकर असतं ना लोणच्याच्या बरणीला किंवा कुठल्याही बरणीला, तर ते गरम पाणी घातल्यामुळे पटकन निघतं. आपण आतमध्ये जरी पाणी घातलं तरी पण ते थोडंसं तापतं आणि त्यामुळे ते पटकन निघतं आणि बरण्या पण छान क्लीन होऊन जातात आणि ते आपल्याला पुन्हा वापरायला येतात. तर इकडे आता बघू शकताय मस्त हलवून घेतले आणि टिश्यू काढून घेतला आहे मी तो, आणि तो मी नंतर टाकून देणार आहे उचलून. तर आता बघा फक्त पाणी घालणार आहे आणि स्वच्छ करून दाखवते तुम्हाला. तर आतून बघू शकताय चिकटपणा अजिबात नाही, तेलकटपणा, आणि स्वच्छ होऊन जातात पटकन. आता ह्या बरण्या आपण मस्त क्लीन करून घेतल्या ना की वापरायला मोकळं. आणि ह्या ज्या बरण्या यांच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे लोणचे होती म्हणून मी त्या आणल्या होत्या. तर एकामध्ये कैरीचं होतं, नंतर मिरचीचं आणि मिक्स व्हेजिटेबल्सचं एका बरणीत लोणचं होतं आणि नंतर तिघांचा शेप छान होता, सेट मला वाटला तो असा छान, तर म्हणून म्हटलं चला क्लीन करून घेऊया. त्यानंतर इकडे जे रेग्युलर मी वापरत असते ना तेलाची बरणी, तर ती पण मी आता गरम पाणी टाकून देते थोडा वेळ त्यामध्ये, म्हणजे त्यावर जो चे तेलकट असा लेअर आलेला असतो तो पण निघून जातो आणि पटकन स्वच्छ होऊन जाते. तर एका मोठ्या भांड्यात घेऊन मी थोडा वेळ तिला टाकून ठेवणार आहे गरम पाण्यात. त्यानंतर आता म्हटलं चला ते झाल्यानंतर इकडे ना हे जे माझ्या छोट्या छोट्या बरण्या आहेत ना यामध्ये असं बाकीच्या वस्तू ठेवत असते मी, म्हणजे वेलची वगैरे किंवा मग वेगवेगळे मसाले वगैरे असं ठेवत असते मी त्यामध्ये. तर हे त्यासाठीच ही ट्रॉली बनवलेली आहे मी. आणि ह्या चार ट्रॉल्या आहेत, दोन आता मध्ये आहेत आणि दोन मी बाहेर काढल्या आहेत. तर ह्या क्लीन करून घेते, कारण खाली मी काही टाकलं नव्हतं, तर म्हटलं चला खाली ना पेपर वगैरे असं काहीतरी टाकूया म्हटलं.
आणि क्लीन करून घेऊया म्हटलं, कारण जसं सामान आणलं ना तर ह्या ट्रॉल्यांकडे माझं लक्षच गेलं नाही. तर म्हटलं हे आता क्लीन करून घेऊया, आज काढलं आहे. आणि आज की नाही तर स्वयंपाक पण अगदी थोडाच होता, त्यामुळे म्हटलं चला थोडा जो जास्तीचा वेळ मिळाला आहे तो थोडा सत्कारणी लावूया म्हटलं आणि बाकीचं क्लीन करून घेऊया. कारण बाकीचे रूम कसं असतं ना की आपण थोडंसं उशिरा जरी क्लीन केले तरी चालतात, पण किचन आपल्याला वेळच्या वेळी क्लीन करायला लागतो, कारण काही काही वस्तू खराब होतात, काही काही वस्तू आपल्याला लक्षात येत नाही की आहेत असं, त्या पण बघणं होऊन जातात. मग त्यामुळे मी असं अधूनमधून करत असते. आता ह्या छोट्या छोट्या ज्या बरण्या आहेत ना तर त्यांच्यामध्ये असं काय काय मी डिंक वगैरे आणि तीळ वगैरे असं भरून ठेवलेलं असतं आणि एक्स्ट्राचं जे सामान असलं थोडंफार जास्तीचं की एखाद्या बरणीत मावत नाही आहे तर मग ते पण मी त्यामध्येच ठेवून देते. आणि न लागणाऱ्या बरण्या ह्या खालच्या पोर्शनमध्ये मी ठेवलेल्या आहेत आणि ज्या मला नेहमी लागतात म्हणजे खायचा सोडा वगैरे किंवा मग धणेपूड किंवा मग जे आपण भाज्यांमध्ये टाकण्यासाठी तयार करून ठेवलेलं असतं, काय म्हणतात त्याला, डाळ्या वगैरे भाजून ठेवलेलं जे असतं ना, तर ते सगळं मी ते वरच ठेवलेलं असतं, म्हणजे मला लागतं ते, किंवा मसाले वगैरे वेगवेगळे ते पण. आणि बाकीचं मग आतल्या बाजूला ठेवते, म्हणजे पॅकिंगचे जे मसाले असतात ना ते आतल्या बाजूला ठेवते. तर आता वरचं पण क्लीन करून घेते आणि पेपर वगैरे टाकून देते. सध्या मला ते मॅट आणायचे टाकायचे. तर या ठिकाणी आता म्हटलं चला ते क्लीन झाल्यानंतर ना ही जी समोरची ट्रॉली होती ना ज्यामध्ये चमचे पळ्या वगैरे असं राहतं आपलं, तर ती पण खूप खराब झाली होती आणि आतमध्ये असं त्याच्या ट्रे आहे तर तो पण खूप खराब झाला होता. तर म्हटलं चला तो काढून घेऊया. आणि आतमध्ये जे मॅट टाकलं होतं ते अजिबात निघत नव्हतं, परफेक्ट त्या शेपमध्ये कापलं ते, त्यामुळे ना ते निघतच नव्हतं. तर मला सुरीने जरा काढायला लागलं ते. आणि ते मॅट ना त्याच्यावर पण थोडीशी अशी घाण झालेली होती, म्हणजे काहीतरी चांदणाचे कण वगैरे असं थोडंफार क्लीन करताना जातच असतं. तर म्हटलं चला ते पण स्वच्छ करून घेऊया. तर आता आधी ते घासून घेते थोडंसं आणि याच्याने विम बारने वगैरे लिक्विडने, आणि मग नंतर ते ट्रे साफ करणार आहे. तर आधी ते म्हटलं कोरड्या फडक्याने पुसून घेऊया. तर इकडे आता तेच करते. आणि जी दुसरी ट्रॉली ना माझी ती पण जरा काढून घेते, त्यामध्ये पोळपाट वगैरे ते असतं, ती तर मी वरच्यावर साफच करत असते, कारण पोळपाट वगैरे त्या ठिकाणी ठेवत असते, त्यामुळे ना थोडंसं जास्त लवकर खराब होते ती, म्हणजे पिठाचे हात वगैरे त्या ठिकाणी लागतात त्यामुळे. तर म्हटलं चला आधी हिला आता क्लीन करून घेतली, त्यानंतर ते मॅट पण टाकून दिला आणि वरचा ट्रे थोडा चांगलाच घासून घ्यावा लागणार आहे तुम्हाला, तर तो मग इकडे बेसिनकडे घेऊन तो घासून घेणार आहे. त्यामध्ये पण थोडीशी घाण जमा झाली, ती काढून घेते आधी. तर इकडे आता ना हा ट्रे पण साफ करून घेते आणि त्याला घासून वगैरे घेणार आहे. तर सगळ्या ट्रॉल्यांमध्ये असे ट्रे जर राहिले असते ना तर खूप बरं पडलं असतं, म्हणजे खराब नसतं झालं. पण तसं काही होत नाही, कारण बाकीचे भांडे खूप मोठे आहेत आणि ते ठेवायला आपल्याला प्रॉब्लेम नको म्हणून अशा ट्रॉल्या काही दिलेल्या नाहीत. ह्या बारीक बारीक वस्तू ठेवण्यासाठी बरं पडतं हे. तर या ठिकाणी ना खूप असे चमचे वगैरे पळ्या, त्यानंतर बटाट्याचं सोलर, अशा खूप साऱ्या वस्तू ठेवते मी आणि ते येता जाता आपण त्याला काढतो, त्यामुळे मग पाण्याचे थेंब वगैरे पडतात, त्यामुळे ही ट्रॉली खूप जास्त खराब होते. याच्या आधी मी तिला स्वच्छ करून घेतली होती आणि खूप जास्तच वापरण्यात येणारी ही ट्रॉली आहे, त्यामुळे तिला वारंवार मला करवून घ्यावी लागते. तर आणि खूप चांगले आहेत या ज्या ट्रॉले बनवलेल्या आहेत ना, तर त्या चांगल्या कंपनीच्या आहेत, त्यामुळे खूप मजबूत आहेत. तर इकडे ट्रे पण साफ करून घेतला. त्यानंतर हे पोळपाट आणि ते सगळं तो ती ट्रॉली पण साफ करून घेतली. आणि इकडे सगळे लाकडी पळ्या वगैरे ते ठेवत असते मी. त्यानंतर ज्या एक्स्ट्रा माझ्या सुरी वगैरे आहेत, ज्या जास्त वापरत नाही मी, त्या पण इकडेच ठेवत असते. तर चला आता हे सगळं ऑर्गनाईज करून घेते मी. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि जाता त्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.